सकाळी सकाळी आदित्य लवकरच उठतो. त्याचं लक्ष आरोहीकडे जातं तर ती हातपाय पसरून झोपलेली होती. तिला तसं बघून त्याला हसू आले. झोपमध्ये तिचे टॉप वर झाले होते आणि तिचे ते गोरे गोरे पोट बघून आदित्य एकसारखा पाहत होता. तो तिच्या कपाळावर किस करतो आणि फ्रेश व्हायला निघून जातो. काही वेळाने आरोहीला जाग येते. ती मस्त आडवं देऊन पाहते तर तिला रूम आज काहीतरी वेगळी वाटत असते. ती विचार करत, मी यांच्या रूममध्ये काय करतेय? वाटतं रात्री इथेच झोपलेली मी. ती तिच्या डोक्यात टपली मारत, अशी कशी गं तू? तोच आदित्य फ्रेश होऊन बाहेर येतो. तिचं लक्ष त्याच्याकडे जातं तशी ती दुसरीकडे पाहत ओरडते. तो गोंधळून तिच्याकडे पाहत, काय गं, काय झालं, अशी का ओरडतेय? आणि हळू, अशी ओरडू नकोस. ती उठून तिच्या रूममध्ये जाणार तोच तिचा पाय सरकतो आणि ती पडणार तोच आदित्य तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. आता ती त्याच्या खूप जवळ होती आणि तो शर्टलेस असल्यामुळे तिला खूप लाज वाटत होती. तो तिच्या चिनला पकडून तिचा चेहरा वर करतो तशी ती त्याच्या डोळ्यात पाहते. काही वेळासाठी दोघं एकमेकांच्या डोळ्यात हरवतात. कसल्यातरी आवाजाने भानावर येतात. आरोही तिच्या रूममध्ये निघून जाते. आदित्य पण त्याचं आवरत असतो. असेच दिवस जात होते. प्रोजेक्टसाठी आदित्य, आरोही आणि प्रतीक खूप मेहनत घेत होते. कारण काहीही करून एक नवीन प्रोजेक्ट त्यांना पाहिजे होता आणि आज त्याबद्दल मीटिंग होती. आदित्य आणि प्रतीक लवकरच ऑफिसला निघून गेले होते. इकडे आरोही देवाकडे प्रार्थना करत होती, देवा प्रोजेक्ट आमच्या कंपनीला मिळू दे. तोच आदित्य पळतच तिच्या रूममध्ये येतो आणि तिला उचलून घेऊन गोल गोल फिरवतो. अहो काय करताय, सोडा मला. तसा तो तिला खाली उतरवतो आणि आनंदाच्या भरात तिच्या कपाळावर किस करून, अगं आपण ज्या प्रोजेक्टसाठी दिवस रात्र मेहनत घेतली तो आपल्याला मिळाला आहे. त्याचं बोलणं ऐकून आरोहीला पण खूप आनंद होतो. ती पण आनंदाच्या भरात त्याला मिठी मारते. तिने अशी स्वतःहून आनंदाने त्याला दुसऱ्यांदा मिठी मारली होती म्हणून त्याला पण खूप आनंद होतो. आरोहीच्या लक्षात येताच ती पटकन त्याच्या मिठीतून बाजूला होते. ती नजर चुकवत ते सॉरी. आदित्यला समजतं ती सॉरी का बोलते. तो हसत it's okay बोलतो. बरं आज खूप छान बातमी आपल्याला मिळाली आहे. त्यामुळे मी तुला कुठेतरी घेऊन जाणार आहे. तर तुझ्याकडे 15 मिनिट आहेत. तू तुझं आवर तोपर्यंत मी पण आवरतो. आणि तो त्याच्या रूममध्ये निघून गेला. खरं तर तिला आदित्यच्या बोलण्यावर अजिबात विश्वास नव्हता की तो तिला आज बाहेर घेऊन जाणार आहे म्हणून. तिला लग्नाचा पहिला दिवस आठवतो. तेव्हा कसे होते हे आणि आता किती बदल झाला यांच्यात. ती जास्त विचार न करता तिचं आवरायला जाते. सुंदर अशी साडी घालते. केस क्लिप लावून मोकळे सोडते. भांगेत सिंदूर, डोळ्यात काजळ, कपाळावर नाजूकशी टिकली. खूप सुंदर दिसत असते ती. तोच आदित्य तिला बोलवायला येतो आणि त्याचं लक्ष तिच्याकडे जातं आणि तो तिला भान हरपून पाहत असतो. आरोही लिपस्टिक लावत असते आणि आपला हिरो एकटक तिला पाहत असतो. खरंच किती सुंदर आहे ही. आरोही एकदा आरशात पाहत सगळं चेक करते आणि मागे वळते तर आदित्य तिलाच पाहत असतो. ती त्याच्यासमोर येऊन उभी राहते तरी त्याचं भान नव्हतं. ती त्याला हात लावत, अहो कुठे हरवला? तसा तो भानावर येत, नाही काही नाही, ते मी तुलाच पाहायला आलो होतो, म्हणजे तुझं झालं की नाही हे पाहण्यासाठी.
आरोहीला त्याच्या उडालेल्या गोंधळाने हसू येतं. बरं चल आणि ते दोघं बाहेर जातात. खरं तर आज आदित्य तिला पहिल्यांदा 5 स्टार हॉटेलमध्ये घेऊन जात होता. याआधी त्याने अनिशाला तिथे घेऊन गेलेला. ते दोघे काही वेळाने हॉटेलला पोहोचतात. त्याने त्या दोघांसाठी एका बाजूला टेबल बुक केला होता, जेणेकरून त्यांना कोणी त्रास देणार नाही आणि तिथे थोडंफार डेकोरेट पण करायला सांगितलेलं होतं. आज आरोही असं पहिल्यांदा आल्यामुळे तिला असं खूप आनंद होत होता. ती भानारपून सगळं काही पाहत होती. तिला हॅपी बघून आदित्य पण खूप हॅपी होता. तो एक चेअर बाजूला करतो आणि आरोहीकडे पाहतो तशी ती चेअरवर जाऊन बसते. आज तिला आदित्य काहीतरी वेगळाच वागताना दिसत होता, पण ती एन्जॉय करत होती. आदित्य पण तिच्या शेजारच्या चेअरवर बसतो. तो तिला मेनू कार्ड देत, तुला काय ऑर्डर करायचं आहे ते कर. ते मला काही जास्त कळत नाही. ते तुम्हीच ऑर्डर करा. तो ऑर्डर करतो. आरोही अजून पण इकडे तिकडे पाहत असते आणि आदित्य तिला पाहत असतो. आरोहीचं लक्ष अधूनमधून त्याच्याकडे जातं, पण ती लाजून तिची नजर दुसरीकडे फिरवायची. त्याचं आदित्यला अजूनच हसू येत होतं. काही वेळाने त्याची ऑर्डर येते. ते दोघं मस्त जेवण एन्जॉय करतात. जेवण झाल्यानंतर आदित्य आईस्क्रीम ऑर्डर करतो. आता तर आरोहीला खूपच आनंद होतो. ती अगदी लहान मुलांसारखी आईस्क्रीम खात होती आणि त्याच गडबडीत तिच्या ओठांना खालच्या बाजूला आईस्क्रीम लागतो. तिचं लक्ष नसतं, पण आदित्यचं लक्ष असतं. तो तिला सांगत असतो, तुला इथे आईस्क्रीम लागलं आहे, पण ती कुठेच हात लावत असते. तोच आदित्य उठतो आणि त्याच्या हाताने पुसतो आणि काही वेळासाठी तिच्या काळ्याक्षार डोळ्यांमध्ये हरवून जातो. वेटरच्या आवाजाने तो भानावर येतो आणि बाजूला होतो. आरोही पण लाजून इकडे तिकडे पाहत असते. आदित्य बिल पे करतो आणि ते दोघे घरी जायला निघतात. आदित्य तिच्याकडे पाहत, आरोही ते तू थांब इथे, मी गाडी घेऊन आलो. आरोही त्याची वाट पाहत तिथे थांबते. तोच तिच्या कानावर दोन व्यक्तींचे बोलणे पडते. ते व्यक्ती आदित्यबद्दल बोलत असतात. हा माणूस याआधी वेगळ्या मुलीसोबत इथे यायचा आणि आता ही वेगळीच आहे. काय लकी आहे बाबा, एक सोडून गेली तर दुसरी पटवली. या श्रीमंत लोकांना कसं जमतं नाही काय माहिती. त्या लोकांचे बोलणे ऐकून आरोहीचा आनंदी चेहरा पडतो. तिला खूप वाईट वाटत होतं. तोच आदित्य पण येतो. ती काही न बोलता कारमध्ये बसते. आदित्य एकटाच बोलत असतो. ती मात्र शांत असते. आदित्य तिच्याकडे पाहत, हिला काय झालं, मगाशी तर किती हॅपी होती, मग आता का चेहरा पाडून घेतला आहे हिने? आरोही तू ठीक आहेस ना? हां मी ठीक आहे. नाही तू बोलत नाहीये, शांत शांत आहे म्हणून विचारले. ते माझं डोकं दुखत आहे, मी झोपते. आणि ती सीटला डोकं टेकवून झोपून जाते. आदित्य जास्त काही विचार नाही करत. काही वेळाने ते घरी पोहोचतात. ती अजून पण झोपलेली असते. तो तिला उठवत नाही. तो तिला उचलणार तोच तिला जाग येते. ती त्याच्याकडे पाहत, आपण पोहोचलो का घरी? हो. तू थांब मी उचलून घेतो तुला. नाही मी जाते माझे माझे.
तो बाजूला होतो आणि ती काही न बोलता तिच्या रूममध्ये निघून जाते. आदित्य विचार करत, हिला काय झाले, अशी का वागतेय ही? ती फ्रेश होते आणि बेडवर पडून रडू लागते. आदित्य त्याच्या रूममध्ये जात असतो तोच त्याचं लक्ष तिच्या रूमकडे जातं, पण दरवाजा बंद असतो. तो विचार करत, आरोही काय झालं तुला, अशी का वागतेय तू? इकडे आरोही रडत, मी खरंच यांच्यात गुंतत चालले आहेत, पण मी असा कसा विचार करू शकते? कारण यांचं पहिलं प्रेम तर अनिशा आहे. ती कधीही आली तर हे तिच्याकडे जातील. माझं काय होईल या विचाराने तिला अजूनच रडू येते. ते मला यांच्यापासून अंतर ठेवून राहावं लागेल, नाहीतर नकळत मला यांची सवय होईल आणि नंतर मलाच त्रास होईल. त्यापेक्षा आतापासूनच जेवढं त्यांच्या लांब राहता येईल तेवढं लांब राहायचा प्रयत्न मी करेल. ती विचार करत झोपून जाते. इकडे आदित्यचं अजिबात लक्ष लागत नव्हतं. तो काही वेळाने तिच्या रूममध्ये येतो. तिच्या चेहऱ्याकडे पाहतो तर रडून रडून तिचे कोरडे झालेले अश्रू त्याला दिसतात. आरोही काय झालं, का रडलीस तू? तिला तसं बघून त्याला खूपच वाईट वाटत होतं. जास्त विचार न करता तिच्या शेजारी झोपतो आणि तिला मिठीत घेतो आणि तो पण झोपून जातो. सकाळी ती उठायच्या आधी त्याच्या रूममध्ये निघून जातो. काही वेळाने आरोही पण उठते. आता बरेच दिवस झाले ती ऑफिसला गेली नव्हती, म्हणून ती आज ऑफिसला जाणार होती. ती तिचं आवरून खाली येते, पण आज शांत होती. नाश्ता करताना पण ती कुणाशी बोलत नाही. तिच्या वागण्याचा घरातील बाकींना डाऊट आला होता. ते रागाने आदित्यकडे पाहतात, पण तो त्याच्या धुंदीत नाश्ता करत होता. खरं तर त्याला पण माहिती नव्हतं की आरोही का रागावली आहे म्हणून. ती नाश्ता करायला तर बसते, पण एकच घास खाते. आई तिच्याकडे पाहत, काय गं, नाश्ता आवडला नाही का? नाही, तू खात नाहीये म्हणून विचारलं. ते आई मला नाश्ता करायची इच्छा नाहीये. मी लागलंच तर ऑफिसमध्ये घेईल काही. प्रतीकचा पण नाश्ता करून होतो. ती त्याच्याकडे पाहत, दादा मी तुमच्यासोबत येते. तिचं बोलणं ऐकून आदित्यला खूप वाईट वाटत होतं. हिला आज प्रतीकसोबत जायचं आहे, माझ्यासोबत का नाही? ती आणि प्रतीक निघून जातात. घरातील बाकी सगळे आदित्यकडे पाहत, काय रे, तुमचं भांडण झालं आहे का? आदित्य त्यांच्याकडे पाहत, नाही, आमचं भांडण नाही झालं. मग आरोहीला काय झालं आहे? आई ते मला पण माहिती नाही. बरं तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी बघतो. आणि तो पण ऑफिसला निघून जातो. आज आरोही प्रतीकसोबत पण जास्त काही बोलत नाही. ऑफिसमध्ये येते, तिचं काम करते. तोच आदित्य प्रतीकच्या केबिनमध्ये जातो. त्याला आरोहीबद्दल विचारतो. प्रतीक आदित्यकडे पाहत, काय रे, तुझं आणि वहिनीचं भांडण झालं आहे का? नाही प्रतीक, तसं काहीच नाहीये. खरं तर काल किती हॅपी होती ती आणि तिला घेऊन मी बाहेर पण गेलो होतो. पण आम्ही घरी येत असताना म्हणत होती माझं डोकं दुखत आहे आणि तेव्हापासून चेहरा पण पडलेला आहे तिचा. मला तर काहीच समजत नाहीये आरोही अशी का वागते. बरं तू काळजी करू नकोस, मी बघतो. आणि आदित्य त्याच्या केबिनमध्ये जातो. पाहतो तर आरोही केबिनमध्ये नसते आणि तिचा डेस्क पण नसतो. त्याला अजूनच राग येतो. आरोही तुझं काय सुरू आहे मला तर काहीच कळत नाही. तो फोन करून तिला केबिनमध्ये बोलावतो.
ती आत येते आणि आजचं काय काय आहे ते आदित्यला सांगत असते. चेहरा नाराज असला तरी तिचं काम ती मनापासून करत होती. आदित्य तर तिच्या पडलेल्या चेहऱ्याचं निरीक्षण करत होता. तिचं बोलणं संपतं तसं ती जायला लागते. तोच त्याचा आवाज येतो, थांब. तशी ती थांबते पण त्याच्याकडे पाहत नाही. तो तिच्या समोर येऊन उभा राहतो. ती खाली पाहत होती. तो तिच्या चिनला हात लावून तिचा चेहरा वर करतो आणि तिच्या डोळ्यात पाहत, तुझी हिंमत कशी झाली डेस्क हलवायची? नवऱ्याचं ऑफिस आहे म्हणून तुझी मनमानी चालणार नाही. ती पण न घाबरता, ते मला इथे बसून कंटाळा आला होता म्हणून मी डेस्क चेंज केला. पण ती तुझ्या बॉसची ऑर्डर होती की तू त्यांच्या केबिनमध्ये बसून काम करायचं. तू का ऐकलं नाही? तिचे डोळे भरून येतात. तिचे भरलेले डोळे बघून आदित्यच्या हृदयात धस्स होतं आणि तो तिचा चेहरा अवजडीत घेऊन, आरोही अशी का वागतेय तू? मला तर काहीच कळत नाहीये. तुझ्या अशा वागण्यामुळे घरातील मलाच बोलत आहे तुमचं दोघांचं भांडण झालं आहे का म्हणून. ती त्याचे हात बाजूला करते. तिचे अश्रू पुसते आणि त्याच्याकडे पाहत, सर ऑफिसचं काम असेल तर बोला. घरचे विषय ऑफिसमध्ये का काढताय? आणि सर तुमचं झालं असेल तर मला काम आहे मी जाते. आणि ती जायला लागते. तोच आदित्य तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढतो आणि ती काही बोलण्याच्या आधीच तिचे ओठ त्याच्या ओठात बंदिस्त करतो आणि तिला खूप फोर्सफुली किस करत असतो. त्याचं मन भरतं तसा तो तिला बाजूला करतो. आरोही काही न बोलता बाहेर निघून जाते. कुणाचं लक्ष नाही आहे हे बघून ती वॉशरूममध्ये जाते आणि तिथे रडायला लागते. तिचा चेहरा क्लीन करून आरशात पाहत, देवा माझ्यासोबत असं का होतं? मी यांच्यापासून जेवढं लांब राहता येईल त्यासाठी प्रयत्न करते तर त्यांच्या उलट होतं. मी तर त्यांच्या जास्तच जवळ होत चालले आहे. पण नंतर अनिशा आल्यानंतर हे मला सोडून तिच्याकडे जाणार म्हणजे त्रास मलाच होणार. देवा का सगळ्या गोष्टीचा त्रास मला होतो? माझ्या आयुष्यात कुणीच माझ्यावर मनापासून प्रेम करणार नाही का? आणि जी व्यक्ती माझ्यावर मनापासून प्रेम करते ती नंतर माझ्यापासून लांब होते, त्याचा मलाच त्रास होतो. ती फ्रेश होते आणि तिचं काम करू लागते. इकडे आदित्य त्याच्या ओठांवरून अंगठा फिरवतो आणि गालातल्या गालात हसतो. खरं तर त्याला किस करून खूप भारी वाटत होतं. आज त्याने पहिल्यांदा एवढा वेळ किस केला होता. तसं त्याने अनिशासोबत पण कधीच असं काही केलं नव्हतं. इकडे केबिनमध्ये बसून आदित्य तिलाच पाहत असतो. आज तिचा पडलेला चेहरा बघून त्याला वाईट वाटत होतं. तोच शक्ती आरोहीजवळ येते. तिचा पडलेला चेहरा बघून, काय गं आरोही, तू ठीक आहेस ना? नाही म्हणजे एक आठवडा झाला तू ऑफिसला आली नाहीस आणि आज पण चेहरा पडलेला आहे. आरोही नॉर्मल होत, हो अगं तब्येत ठीक नव्हती पण आज ठीक आहे म्हणून ऑफिसला आले. ती शक्तीसोबत बोलत असताना खळखळून हसत असते. तिचं हसणं बघून आदित्यला पण आनंद होतो. पण त्याच्या मनात विचार येतो, ही शक्तीसोबत नॉर्मल बोलते मग माझ्यासोबत का नाही? ती तिचं काम करत असते.
तोच एक पिऊन पार्सलचा एक बॉक्स घेऊन आत येतो आणि तो आरोहीला देतो. आरोही गोंधळून पिऊनकडे पाहत, हे काय आहे? मॅडम नाही माहिती पण कोणीतरी आलं होतं, त्यांनी तुम्हाला द्यायला सांगितले म्हणून तुमच्याजवळ घेऊन आलो. पिऊन बॉक्स ठेवून निघून जातो. ती विचार करत असते कोणी पाठवला असेल, ओपन करू की नाही विचार करत असते आणि ती ओपन करते. त्यात एक लेटर असतं. ते ती लेटर वाचते. ते लेटर वाचून तिचे डोळे भरून येतात, कारण त्या लेटरमध्ये तिच्या आईबाबांच्या मृत्यूबद्दल लिहिलेलं असतं आणि अजून माहिती पाहिजे असेल तर त्यात खाली एक ॲड्रेस असतो, तिथे येऊन भेट असं लिहिलेलं असतं. तिला खरं तर तिच्या आईबाबांसोबत काय झालेलं ते जाणून घ्यायचं होतं, म्हणून ती कुणाला काही न सांगता त्या दिलेल्या ॲड्रेसला जायला निघते. तिला वाटत असतं कुणाला काही कळणार नाही, पण तिला हे कुठे माहिती असतं की तिच्या प्रत्येक हालचालीवर आदित्यची नजर असते. आता पण तो केबिनमध्ये गोंधळून पाहत असतो की आरोहीला ते गिफ्ट कोणी दिलं म्हणून. त्याला वाटत होतं आरोही त्याच्याजवळ येईल आणि त्याला सांगेल, पण ती तर तिची पर्स घेऊन आणि ते लेटर घेऊन बाहेर निघून गेली. त्याला डाऊट आला म्हणून तो पण तिला न कळता तिच्या मागे जात होता. इकडे आरोही लेटरवर दिलेल्या ॲड्रेसला पोहोचते. ती जागा म्हणजे एक बंगलो होता, पण त्याच्या जवळपास कुणीच नव्हतं आणि बंगलोकडे बघून पण वाटत होतं की खूप जुनं आहे आणि तिथे कुणीच राहत नसावं. ती तिथे येऊन आवाज देत होती, पण तिला आजूबाजूला कुणीच दिसत नाही. तोच तिला समोरून दोन व्यक्ती चालत येताना दिसतात. त्या व्यक्तींनी त्यांचा चेहरा पूर्ण कव्हर केला होता. ते आरोहीजवळ येतील तसा आदित्य तिच्या समोर येऊन उभा राहतो. आदित्यला बघून ती माणसं पळून जातात. आरोही रागाने आदित्यकडे पाहत, तुम्ही इथे का आलात? ती रडत त्याला चेस्टवर मारत असते. त्यातच तिला चक्कर येतात आणि ती आदित्यच्या अंगावर पडते. आदित्यला तर काहीच कळत नाही की आरोहीला काय झाले. तो तिला उचलून घेतो आणि कारमध्ये बसवतो. तो तिला घेऊन घरी येतो आणि तिच्या रूममध्ये घेऊन जातो. आईला ते दोघं येताना दिसतात. आई काळजीने त्यांच्या मागे जातात. आदित्य, आरोहीला काय झालं? ते ठीक आहे ना? तिला बेडवर नीट झोपवतो आणि बाहेर येतो. तोच आई पण येतात. त्यांच्याकडे पाहत, काय रे, आरोही ठीक आहे ना? हो, ती ठीक आहे. बरं तू आता कुठे जातोय? तिच्याजवळ थांब, मी तिच्यासाठी काहीतरी खायला घेऊन येतो. तो आत येतो आणि तिच्याकडे पाहत असतो. तोच त्याला आठवतं की ती लेटर वाचत होती. तो तिच्या पर्स ओपन करतो आणि ते लेटर वाचतो. वाचून झाल्यावर त्या लेटरचा फोटो काढतो आणि ते लेटर पुन्हा तिच्या पर्समध्ये ठेवतो. तोच इकडे आरोही हळूहळू डोळे उघडत असते. त्याला समोर बघून तिला खूप राग येतो. ती उठायला जाणार तोच आदित्य तिचे हात पकडून तिला झोपवतो. तोच आई पण तिच्यासाठी खायला घेऊन येतात. त्या आदित्यच्या हातात देतात आणि निघून जातात. आदित्य तिच्याकडे पाहत, अजिबात बोलू नकोस आणि तिला नीट बसवतो आणि एक एक घास भरवतो. तिचं खाऊन झाल्यानंतर ती त्याच्याकडे पाहत, ते तुम्हाला कसे माहिती मी तिथे गेले आहे आणि मुळात तुम्ही आलातच का? तो तिच्या डोळ्यात पाहत, हे बघ आरोही, तू शांत हो, मी तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईल, पण तू तिथे का गेली होती मला सांग. आरोही त्याला सगळं काही सांगते. ते मी तर माझ्या आईबाबांसाठी तिथे गेली होती. बरं तू टेन्शन घेऊ नकोस आणि अजिबात त्या गोष्टीचा विचार करू नकोस. आता तुला आरामाची गरज आहे, तू आराम कर, मी आलोच फ्रेश होऊन.
ती पण जास्त विचार करत नाही. पण आदित्यबद्दल मनात राग असतो. काही वेळाने ती झोपून जाते. आदित्यला राहून राहून तिची आठवण येते म्हणून तो तिच्या रूममध्ये जातो. आणि तिला मिठीत घेऊन झोपतो. अचानक रात्री आरोहीला स्वप्न पडते आणि ती दचकून उठते. पाहते तर आदित्य तिला मिठीत घेऊन झोपलेला असतो. तिला त्याचा राग येतो. ती रागाने त्याचा हात बाजूला करण्याचा प्रयत्न करते आणि त्याच गडबडीत आदित्यला जाग येते. तो पटकन उठून तिच्या गालाला हात लावत, आरोही तू ठीक आहेस ना? काय हवंय का? ती रागाने त्याच्याकडे पाहत, ते मला थंडी वाजते तर AC बंद करायला म्हणून उठले. तो पटकन AC बंद करतो. ती त्याच्याकडे पाहत, पण तुम्ही माझ्या रूममध्ये काय करताय? आता काय बोलावं त्याचं त्याला कळत नाही. अगं ते तू रात्री झोपमध्ये बडबड करत होतीस, तुझा आवाज ऐकून मी इथे आलो आणि कधी माझा डोळा लागला मलाच कळले नाही. तू जास्त विचार करू नकोस आणि झोप. ती ब्लँकेट घेते आणि झोपते. आदित्य पण तिच्या शेजारी झोपतो. ती मनात विचार करत, आता का नाही गेले हे त्यांच्या रूममध्ये? खरं तर तिला खूप थंडी वाजत असते. ती ब्लँकेट पांघरून कुडकुडत असते. आदित्यच्या लक्षात येताच तो तिला आवाज देतो, आरोही काही होतंय का? ते मला थंडी वाजते. तो तिला त्याच्या बाजूने वळवतो तशी ती डोळे मिटून घेते. तिच्याकडे पाहत, काय झालं? नाही काही नाही. मग झोप. ती डोळे बंद करते. काही वेळाने ती एक डोळा उघडते आणि पाहते तर आदित्य तिच्याकडेच पाहत असतो. तिच्या वागण्याचं त्याला हसू येतं. काय झालं आरोही, झोप येत नाहीये का? ती नाही म्हणून मान हलवते. तो कसलाही विचार न करता तिला मिठीत घेतो आणि तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवू लागतो. आता त्याच्या मिठीत तिला अजिबात थंडी वाजत नाही. ती पण घट्ट मिठी मारून झोपून जाते. सकाळी ती उठायच्या आधी तो त्याच्या रूममध्ये निघून जातो. काही वेळाने तिला जाग येते. ती पाहते तर तिला आदित्य दिसत नाही. ती विचार करत, मी तर रात्री यांच्या मिठीत झोपले होते, मग हे कुठे गेले? ते खरंच आले होते का? की स्वप्न पाहत होते मी? ती जास्त विचार न करता आवरायला जाते. काही वेळाने बाहेर येते. आज तिने केस धुतले होते. तिच्या केसांमधून गळणारं पाणी आणि आताच अंघोळ करून आल्यामुळे खूपच फ्रेश ती दिसत होती. ती तिचे केस पुसण्यात मग्न होती तोच तिथे आदित्य येतो आणि तिला तसं बघून तर त्याच्या काळजाचा ठोकाच चुकतो. भान हरपून तिलाच पाहत असतो. आज पहिल्यांदा तिला असा पाहत होता तो. तो मनात विचार करत, यार आदित्य, खरंच तुला काय सुंदर बायको मिळाली आहे. तोच तिचं लक्ष त्याच्याकडे जातं. ती त्याच्याकडे पाहत, यांना काय होते काय माहिती, असे एकसारखे पाहत असतात. ती त्याला आवाज देते तसा तो भानावर येतो. अहो काही काम होतं का? हां ते तू आज ऑफिसला नको येऊ, ते आपल्या दोघांना एका मीटिंगसाठी बंगलोरला जायचं आहे. ती तिचा लटका राग दाखवत, ते मी नाही येणार, तुम्ही प्रतीकदादांना घेऊन जा. तो तिच्या जवळ जाऊन तिच्या डोळ्यात पाहत, प्रतीकला इकडे महत्त्वाचं काम आहे. तू माझी असिस्टंट आहे म्हणून तुलाच यावं लागेल माझ्यासोबत.
तर बॅग पॅक करून ठेव, आपल्याला दुपारी 3 वाजेला निघायचं आहे. आणि तू तिकडे आलीस तर तुझ्यासाठी पण चांगले आहे. खूप नवीन गोष्टी तुला शिकायला मिळतील. आणि मला वाटतं तुझ्याकडे ते स्किल आहे म्हणून मी तुला तिकडे घेऊन जातोय. एवढं बोलून तो निघून गेला. आरोही विचार करत, मी जाते यांच्यासोबत, फायदा माझाच आहे. पण तिकडे जायला माझ्याकडे तर जास्त कपडेच नाहीये. ती पटकन तिचं आवरते आणि मुक्ताच्या रूममध्ये येते. मुक्ता आरोहीकडे पाहत, वहिनी आज सकाळी सकाळी माझ्या रूममध्ये तू कशी? चुकून तर नाही ना आलीस? म्हणजे तुला भाईच्या रूममध्ये जायचं होतं आणि चुकून तू माझ्या रूममध्ये आलीस असं तर नाही ना? आरोही तिच्याकडे थोडी रागाने पाहत, नाही असं काही नाही, ते मला तुझ्याशीच काम होतं म्हणून आले. मुक्ता आरोहीच्या खांद्यावर हात ठेवत, बरं सांग काय काम आहे? अगं ते म्हणजे हे आणि मी बँगलोरला जाते. मुक्ता पुन्हा आरोहीला चिडवते. आरोही तिला हळूच फटका मारत, नाही गं मुक्ता असं काही नाही, ते तिकडे मीटिंग आहे म्हणून जातोय. ओ अच्छा, मग माझं काय काम आहे? अगं ते मला शॉपिंग करायची होती, म्हणजे तिकडे मीटिंगसाठी लागणारे कपडे माझ्याकडे नाहीये, ते घ्यायचे होते. इकडे आपल्या ऑफिसमध्ये मी साडी नाहीतर ड्रेस, कधी फॉर्मल ड्रेस घालायचे होते, पण तिकडे वेगळे कपडे घालावे लागतील ना. मुक्ता हसत, बरोबर वहिनी, मी आहे ना, तू का टेन्शन घेते? मी करते ना तुला मदत. मी तुझ्यासोबत येईल वहिनी, पण माझी एक अट आहे. आरोही गोंधळून तिच्याकडे पाहत, काय अट आहे? ते मी माझ्या लाडाच्या वहिनीसाठी जे कपडे सिलेक्ट करेल तेच तू घ्यायचे, चालेल ना? आरोही हसत, हो चालेल. आणि त्या शॉपिंग करायला जातात. मुक्ता तिला खूप वेगळ्या प्रकारचे कपडे घेऊन देते. खरं तर आरोहीने तसले कपडे कधी घातलेले नसतात, पण ती शांत असते. ती विचार करत असते, बॅग पॅक करायच्या वेळेला मुक्ता थोडी ना असणार आहे तेव्हा हे कपडे घरी राहू देईल, असा काही विचार आरोही करत होती. त्या खूप शॉपिंग करून घरी येतात. बॅग घेऊन आरोहीच्या रूममध्ये येतात. मुक्ता एकदम शॉक लागल्यासारखी आदित्यकडे पाहत, काय रे तू इथे काय करतोय? का चुकून तुझी रूम समजून वहिनीच्या रूममध्ये आलास? अगं ते मी आरोहीला पाहायला आलो होतो, तिने बॅग पॅक केली का नाही, पण ती इथे नव्हती. मुक्ता हसत, वहिनी कशी असेल ना इथे, ते आम्ही शॉपिंगला गेलो होतो. बरं आता तू तुझ्या वहिनीला बॅग पॅक करायला मदत कर. मुक्ता हसत, ते तर मी करणारच भाई, तू का टेन्शन घेतो? आरोही ते मला तुला एका फाईलबद्दल महत्त्वाचं सांगायचं आहे, तर तू माझ्या रूममध्ये ये. आणि हिला सामान काढून दे, तुला काय काय तिकडे घ्यायचे आहे ते. कमीत कमी 4 ते 5 दिवस आपण तिकडे राहणार आहोत. हो देते सामान काढून. आदित्य त्याच्या रूममध्ये निघून गेला. इकडे आरोहीला लागणारा सामान तिने मुक्ताला काढून दिला आणि ती त्याच्या रूममध्ये गेली. तो तिला समजावून सांगत होता आणि इकडे मुक्ता आरोहीची बॅग पॅक करत होती. मुक्ता हसत, भाई तू एक काम चांगलं केलंस, तुझ्या बहिणीला बॅग पॅक करायला सांगितली. आता बघ वहिनी, मी जे कपडे ठेवते तेच तुला तिकडे जाऊन घालावे लागतील.
मुक्ता आरोहीने काढलेले एक पण ड्रेस त्या बॅगमध्ये ठेवत नाही आणि आता जे नवीन कपडे शॉपिंग करून आणलेले होते ते सगळे ठेवते. ती पूर्ण बॅग पॅक करते. तोच आरोही पण येते. मुक्ताकडे पाहत, thank you Mukta, तू खूप मदत केली मला. वहिनी thank you काय म्हणते? मुक्ता मी एकदा चेक करून घेऊ का बॅग, म्हणजे काही राहिलं तर नाही? मुक्ता गोंधळून, अगं वहिनी विश्वास ठेव माझ्यावर, सगळं पॅक केलं आहे मी, तू अजिबात काळजी करू नकोस. तुझं आवर, नाहीतर तुझा नवरा येईल ओरडत. अजून आवरलं नाही का? तशा दोन्ही हसतात. मुक्ता खाली येऊन आजी आजोबांना सांगते, भाई वहिनीला घेऊन बँगलोरला जातोय. आजी आजोबांना खूप आनंद होतो. काही वेळाने ते दोघं खाली येतात आणि सगळ्यांना भेटून सगळ्यांना नमस्कार करतात. आई आदित्यकडे पाहत, तिकडे गेल्यावर कामात जास्त बिझी नकोस राहूस. आपण आपल्या बायकोला पण सोबत घेऊन आलोय याचं तरी भान ठेव. नाही म्हणजे दर वेळेला तू एकटाच जातो ना, पण आता पहिल्यांदा आरोहीला घेऊन जातोय म्हणून आठवण करून दिली तुला. आई काय हे, मी काय लहान आहे का? तसे सगळे हसतात आणि ते दोघं जायला निघतात. असंच त्या दोघांचं प्रेम बघूया पुढील भागात. आणि सरप्राईज म्हणजे बंगलोरचा पूर्ण भाग रोमॅन्टिक असेल, तुम्हाला नक्की आवडेल. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.